गेल्या अनेक वर्षापासून ज्या गोष्टीची आपण आतुरतेनं वाट पाहत होतो, अशा पर्यटनाच्या अनेक चांगल्या संधी, अनेक चांगल्या सुविधा या निमित्तानं आज निर्माण होत आहेत. गेले चार पाच वर्ष सातत्यानं या भुदरगडच्या तटबंदीचा विकास असेल, परिसराचा विकास असेल आणि या भुदरगड किल्ल्यावरती वेगवेगळी पर्यटन केंद्राचा विकास असेल, हा विकास करण्याच्या दृष्टीनं पालकमंत्री नामदार आबिटकर साहेब हे सातत्यानं प्रयत्नशील आहेत. प्रशासनाच्या दृष्टीनं त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं हे काम केलेलं आहे. आपण जर बघितलं तर या बाजूचा हा दुधी तुलाव तलाव, या तलावाच्या सभोवतालचं जे काही सुशोभीकरण आहे, हे सुशोभीकरण अशा पद्धतीनं अन्य कोणत्याही किल्ल्यावरती झालं नसेल. अशा पद्धतीचा विकास, अशा पद्धतीचं काम या निमित्तानं आबिटकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी निर्माण होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पश्चिम महाराष्ट्रातल्या कोणत्याही किल्ल्यावर नसलेली ही पॅराग्लायडिंगची किंवा या पॅरामोटरिंगची सुविधा पश्चिम महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यातल्या कोणत्याही किल्ल्यावर नाही, ती आपल्या भुदरगड तालुक्यातल्या भुदरगड किल्ल्यावर होते. ही खऱ्या अर्थानं आबिटकर साहेबांच्या संकल्पनेला दाद द्यावी तेवढी थोडीच. आणि अशा कार्यक्रमासाठी आपण या निमित्तानं उपस्थित झालेलो आहोत. वातावरणातले बदल होण्यापूर्वी याचं ट्रायल आपल्याला घ्यायचे आहे, याचं प्रात्यक्षिक आपल्याला पाहायचं आहे. त्यामुळं फार वेळ न घेता या कार्यक्रमाला आणि हा उपक्रम राबवणाऱ्या सर्वच लोकांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आबिटकर साहेबांच्या संकल्पनेला दाद द्यावी तेवढी थोडीच आहे, त्यांनाही या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय.